तर आज क्षेत्रवासी गाव मांडा या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत त्याचा अल्पसा परिहार देणं हे वक्त्याचं एक आद्य कर्तव्य ठरते. आणि याच न्यायाने ज्यांनी अल्प वयामध्ये परमार्थ कसा करायचा, अगदी कमी वयामध्ये परमार्थ साध्य कसा करायचा याचं मूर्तिमंत उदाहरण जगापुढे मांडणारे कोण? विश्वसंत ज्ञानेश्वर माऊली. आज त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याचबरोबर आज मांडा या गावामध्ये हा 3.5 दिवसाचा अखंड हरिनाम सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्याच निमित्ताने ही पहिल्याच दिवसाची कीर्तनरूपी सेवा मजपामराकडे आलेली आहे. मजपामरा शिकाय थोरपण, पायाची वाहन पायी बरी, किंवा तुका म्हणे जाण व्हावे लहाना होणी लहान. विठ्ठल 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 विठ्ठल. खरं तर आज मला हे एक स्वप्न वाटते किंवा जणू काही एक भासच आहे असं जाणवते. कदाचित ते वास्तविक सत्यही असेल, कारण या ठिकाणी अनेक ज्ञानी, महाज्ञानी, विद्वान, पंडित अनेकांची सेवा या ठिकाणी होऊन गेलेली आहे. आणि या मांडा गावामध्ये खरं तर हा सोहळा अत्यंत मोठा आहे आणि या ठिकाणी मजपामराला आमंत्रित करावं हे माझं भाग्यच आहे की नाही. आणि मला हे जाणवतच नाही, अगदी वाटतं की स्वप्नच आहे. कारण मी कोण आहे? एक बालक आहे, पामर आहे. अत्यंत इथे या ठिकाणी ज्ञानी महाज्ञानी बसलेले आहेत आणि आपण काय बोलावं हो. खरंच म्हणजे अविस्मरणीय क्षण हा माझ्या आयुष्यातला नक्कीच असेल, कारण हे भाग्य कोणाच्याही नशिबात नसते हो. पण ग्रामस्थ मंडळ मांडा यांनी मला आमंत्रण दिलं आणि त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन मी या ठिकाणी हजर झाले, म्हणून मी त्यांची सदैव ऋणी राहीन. त्याचबरोबर या सप्ताहाचे मार्गदर्शक, अगदी सगळ्यांच्याच परिचयाचे समाज प्रबोधनकार गुरुवर्य ह.भ.प. माधव महाराज केशव यांचीही मी शतशः ऋणी राहीन. त्याचबरोबर आपले कल्याण तालुका वारकरी संप्रदायाचे माजी अध्यक्ष ह.भ.प. गुरुवर्य अंबादास महाराज पाटील यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि आपले माधव महाराज देखील कल्याण तालुका वारकरी संप्रदायाचे आत्ताचे अध्यक्ष आहेत. तर खरं तर मला हे स्वप्नच वाटतंय, कारण हा सोहळा प्रत्येकाच्या नशिबामध्ये नसतो आणि तुम्ही मला आमंत्रण केलं, खरंच हा भाग्याचा दिवस मी कधीच विसरू शकणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज हा सोहळा या ठिकाणी भरतो ना, किंवा हे जे वैभव आपण बघतो हे कोणामुळे हो? तुम्हाला माहितीच आहे. हा सोहळा ज्यांच्यामुळे आहे ते आपले सर्वांचेच परिचयाचे वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य शंकर बाबा शहाडकर आणि त्याचबरोबर वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य बाळाराम बाबा पाटील. कारण मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, त्यांचे आशीर्वाद आजही वारकरी संप्रदायावर बरसत आहेत. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. म्हणून हा जो सोहळा आपण बघतो ना, याचं निमित्त केवळ ते आहे. कारण त्यांनी एक छोटंसं रोपटं लावलं आणि आज त्या रोपट्याचं एक वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. हे कमी आहे का हो? नाही. आणि म्हणूनच हे जे गुरुवर्य आहेत, ह्या विभूती आहेत, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर
ईश्वर विभूती,
गेले दिगंबर.